शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार, आज तारीख आहे तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या मी तुम्हाला चोपडा तालुक्यातील अ, बैल बाजार दाखवतोय. या बैल बाजारमध्ये असं असतं शेतकरी मित्रांनो, माळवी शेर्या, सुरती लेंडी व शेर्या जातीच्या बैलजोड्या येत असतात. तर मी आता तुम्हाला म्हणजे बापू सेठ पारधी व भुरा सेठ पारधी, बबलू पाटील नागलवाडी व पप्पू पाटील नागलवाडी यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण जोड्यांची माहिती देणार आहे व त्यांच्या दावणीतील म्हणजे मी तुम्हाला सौदेबाजी पण दाखवणार आहे व त्यांच्या दावणीतील संपूर्ण बैलजोड्यांची किमती व कामाची गॅरंटी संपूर्ण विचारणार आहे. जर आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही या जोडच्या व्यवहारमध्ये गंमत आलेली आहे. या व्यवहारमध्ये काय होतं आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. हा पार्ट टूचा व्हिडिओ होणार आहे शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
काय अंतर आहे बापा?
ले तू मन नाव काढा ना म्हणून काढ असं आहे म्हणूनच, नाही तर त्यात आमना मान नफा तीन दिन घ्या ना लावण्या करा ना, तीन दिन घ्या ना लावण्या करा ना.
नाना तुम्ही यात ना.
मित्रांनो पाहू शकता तुम्ही, एकदम घोड्यासारखी चालवाले बैलजोडी आलेली आहे. बघू शकता तुम्ही, हिरणीसारखी चाल आहे त्यांची. एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी आहे. जोड पूर्ण पाहू शकता तुम्ही, जोड पूर्ण एकसारखी या बैलजोडीची के कारण की संपूर्ण गॅरंटी मिळेल मित्रांनो. आता व्यवहारमध्ये काय होतं तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, जोडच्या व्यवहारची गंमत आलेली आहे. जोडची म्हणजे बदल्यावर आलेली आहे. जोड पाहू शकता शेतकरी मित्रांनो. हे पण जोड म्हणजे बापू सेठ पारधी यांच्या दावणीतील बैलजोडी आहे. तर हिच्या मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे, कारण की व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. या व्हिडिओमध्ये बापू सेठ प- पारधी चोपड्याचे व्यापारी यांच्या सौद्यामध्ये कसं काय होतं एकदम गंमत ते आपण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, जोड कशी एकदम एकाच सारखी. या जोडच्या तुम्ही पाय वगैरे पाहू शकता, खांदे वगैरे पाहू शकता, जोड पण पूर्ण एकसारखी आहे, बघू शकता तुम्ही मित्रांनो. ब्रेकमध्ये काय होत आहे.
तो करा चालक म्हणे अगोदर बैल घेऊन ना.
माय कसं म्हणणं आहे, भाऊचं कसं म्हणणं आहे?
तुमचा बैल खुल्ला घेतो.
ते पंचवीसचा मी बैल तुमचा लावतो.
मी लाई घेतो ना. हो नाही भाऊ, मग मला काय उपयोग ना. मग तू ना भाई पाच हिसकावसो आखो पाच ठेसन तो काय काम ना धंदा म्हणा मायकरी भाऊ आहे तू.
बापू जाऊ द्या, एक एक चे बैल द्या, ते पंचवीस हजार तुम्ही पाठी घ्या आणि ठोका बैल झुपी द्या आमल्या गाडीला, जाऊ द्या.
मी तो माणूस नाही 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 होणार नाना सेठ नाही होणार. झोपिले असा बी झोपिले, असा बी झोपिले, असा बी झोपिले.
नाही नाही असे नको, नाही नाही असे नको.
मला तुम्हाला बद्दल काही राग नाही नाना भाऊ, झोपाबद्दल. टाका टाकावर होईन होईन तूच बट महाराज
बस. हा? मग तो
तू बट
दोन दोन्हीचे दोन्ही बसा.
हा बसा बसा.
ऐकलं का?
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, जोडला हाकलून व्यवहार करण्याची बोली आलेली आहे. पाहू शकता आता हाकलून काय रेकॉर्ड देत आहे बैल जोडी, तुम्हाला मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही. कारण कसं शेतकरी मित्रांनो, शेतकरी हाकलूनच घेतो बैलजोडी वगैरे. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, घोड्यासारखी चालवाले बैलजोडी आहे.
पिंटू, तुम्ही जेव्हा शंभर आहे का ते?
दोन्ही गोष्ट नाही, एक अकरा बरोबर.
सांगते नाही.
हा, अरे ये भाऊ,
दो मिनट रुक जा मेरा तेरे सब आप बोल रहा तू टेंशन तो हो गई बात।
तो माणूस तीस ना कधी काय घ्या तो तो पाच ना बी लई येसो बस.
अरे उससे बात हो गई.
मी तो बी माणूस आहे.
अरे तू मानना यार, मेरी बात हुई ना उससे. जाओ ना तुम घर को बाबा, जाओ ना तुम घर को.
नाही म्हणा बाई, तीस ना कधी काय तो पाच डायरेक्ट सांगतो मग पाच कम
नहीं तो तुम्हारे गाँव वाले फिर बोल रहे थे.
हॅलो, अरे ना यार, गाडा पाहिजे ना, मी सौदा मग बाई या इकडे. हा.
वाह, क्या बात है बेटी.
सांगते ना बापू.
नाही बजेट ना ना नाही, असं गुड गुड घ्या मग नाही होणार.
जा बापू, मी काय म्हणतो, बैल टोकणे पडतील.
हा हा ठोकणार पडतील.
चाल जा, एक लाख पाच हजार.
बोलो, नाम बोलो.
नमस्कार बबलू, कसा झालाय बबलू व्यवहार?
नमस्कार दादा. अहो, एक लाख पाच हजारला दिलेले, दोन दिन आकलून पैसे.
एक लाख पाच हजारला दिले, दोन दिवस हाकलून पैसे.
हा.
तुम्ही एक दादा घेणार आहे असं आहे का?
हा.
नाव सांगा तुमचं.
अशोक प्रकाश पाटील,
तुमचं सांगा.
चंद्रभान रतन धनगर, वैद्यनाथ.
राहणार कुठले?
वैजनाथ, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव.
असं आहे का? आवडलाय तुम्हाला व्यवहार वगैरे? तर बबलू, कामाची गॅरंटी काय दिली आहे?
बाया पण आणला, मारला तरी बी बैल वापिस.
बैला वापिस. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, व्यवहार वगैरे झालेला आहे एक लाख पाच हजार रुपयामध्ये. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, जोडचा व्यवहार वगैरे झालेला आहे एक लाख पाच हजार रुपयामध्ये. कारण की एकच नंबर अशी क्वालिटीची जोड होती. याची संपूर्ण गॅरंटी दिली आहे. मारक्या बशाचे संपूर्ण मालक ते जे ते होते बापू सेठ धनगर, भुरा सेठ नाही बापू सेठ पारधी व भुरा सेठ पारधी, बबलू पाटील नागलवाडी यांच्या दावणीतील संपूर्ण बैलजोड्यांची माहितगिरी मी तुम्हाला दिलेली आहे. शेतकरींना व्यापाऱ्यांना जर जोड्या जर खरेदी करायच्या असतील मित्रांनो, तर त्यांना तुम्ही भेटू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता. तसं मी त्यांच्या दावणीतील संपूर्ण बैलजोड्यांची तुम्हाला किमती पण सांगण्याचे प्रयत्न करतोय. माझ्याकडनं जेवढा चांगला व्हिडिओ बनवता येत असेल शेतकरी मित्रांनो, मी तेवढा चांगला व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय. पाहू शकता तुम्ही, आता त्यांच्या दावणीला हे बैल राहिलेले आहे विक्रीसाठी. या बैल पण मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवतोय. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. त्यांच्या दावणीमध्ये कसा सौदा होता ते सौदे पण मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही, ही पण एक जोड आहे.
नमस्कार अनिल सेठ, काय किंमत लावली आहे जोडची?
एक एक
एक लाख एक्कावन्न का? दाताला कशी अनिल सेठ?
सहा सहा आहे.
दाताला सहा आहे का? कामाची संपूर्ण गॅरंटी भेटेल. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही या जोडची किंमत एक लाख एकावन्न हजार रुपये. जोड पाहू शकता तुम्ही पूर्ण खालून वरून, कारण की जोड पूर्ण एकसारखी. ही जोड अशी शेतकरी मित्रांनो बागायतदार शेतकऱ्यांसाठी म्हणजे असे मोठे बाग असतात, त्या बागांमध्ये हाकलण्यासाठी एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून हा व्हिडिओ शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला संध्याकाळी साडेसहा नंतर म्हणजे आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. व्हिडिओला तुम्ही पूर्ण बघायचं, लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं. बघू शकता तुम्ही जोड पण संपूर्ण एकच नंबर क्वालिटीची जोड आहे. तर हिचे नाव नंबर वगैरे घेऊ आपण त्यांच्या मालकाच्या. आणि कशी काय दाताला कशी आहे भाऊ? दात दाखवा बरं का एक मिनटं. गॅरंटी संपूर्ण भेटेल मार्क्या बशाची असं आहे का?
पुरी गॅरंटी, दोन्ही लागले पैसा झाडांना.
बघू शकता मित्रांनो तुम्ही जोडची संपूर्ण गॅरंटी भेटणार आहे.
दादाकडे ना बे.
मित्रांनो पाहू शकता तुम्ही बाई माणसाची संपूर्ण गॅरंटी घेतात त्या मार्क्याचे.
संपूर्ण गॅरंटी, बायापोरांना मारला तरी बी पहिला वापिस.
बैल वापस. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो एवढी फुल गॅरंटी देत आहे माझ्या दादा ते पाहू शकता. तर याचे काय लावलाय सिंगलच्या बबलू सेट?
त्याचे एकशे का त्याचे एकाहत्तर आहे.
हा एकाहत्तर हजार का? मागितलं का मार्केटला कोणी?
हा मागताय त्यांना पंचेचाळीस आहे.
पंचेचाळीस हजारला मागताय मित्रांनो. पाहू शकता तुम्ही बैल सिंगल एकच नंबर अशा क्वालिटीचे आहे. आणि या जोडचे कसे लावले रेट मग?
यांच्याला एक एकवीस.
एक लाख एकवीस हजार. तर मित्रांनो जोड बघू शकता तुम्ही एक लाख एकवीस हजार रुपये किंमत सांगायची. समक्ष आल्यावर व्यवहारमध्ये शंभर टक्के कमी होईल. बघू शकता तुम्ही. मो
आणि दादा या बैल पत्ते इकान कारण एकच आहे त्या पोऱ्यांबाई
बोला सर, मोबाईल नंबर द्या बरं तुमच्या.
ऐंशी ऐंशी पंधरा अडुसष्ट पस्तीस.
तर मित्रांनो नागलवाडीचे व्यापारी यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून ही जोड वगैरे खरेदी करू शकता. जोड एकच नंबर क्वालिटीची आहे. ज्या शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना आपला व्हिडिओ आवडेल त्यांनी लाईक सबस्क्राईब शेअर करा विसरू नका. जय खानदेश.
आता
काय पैसा कटेल
बिलकुल ठोका दे. आय ऐक म्हणा.
तू ना पाय पडत मला घाटा नको द्या, घाटा नको द्या तुम्ही मला.
नाही म्हणा, ऐक ऐक म्हणा आला.
रमेश काका
ऐक म्हणा आला, ऐक म्हणा आला.
नाही घाटा नको देऊ, घाटा नको देऊ, फक्त म्हणा हात एवढी जोडी वापरू द्या.
नाही, बरोबर आहे आता. नाही नाही, जोडी वाढला नाही तर पंच्याण्णव ठोक ठोक
अरे गाठा नको अरे ता
नाही ना
जय एक्क्याण्णव ना
कितला रे ना तू बोलशील का रे?
नाही नाही एक पंचवीस सांगितले त्यांना पूर्ण हप्त्याला एक एकवीस बी सांगितले, पण एक अकरा नको काय.
ठोकतो ते रे आज चोरक. तेरो जर एक्क्याण्णव होती का नाही? जोडी मला सांगतो होती का नाही?
नाही देतो नाही, नाही देतो, नाही देतो, नाही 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 मागे तुम्ही कितला सोडा.
होती का नाही? असं नाही. आता असं समजीला या चार हजारामुळे अक्कल डायरेक्ट ठोकली राहिलो जाते.
नाही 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 तसं नाही, तसं नाही ना.
हा,
अहो बोले, अहो बोल काय
आता बस बापू ठोकले तू. हात नको जोडू, हात नको जोडू, हात नको जोडू. आता काही नाही बोला नाही.
थांब जरा बोलतो जरासा जरासा दम तर मार मार सट्टा मार.
हा बोल, अरे बोल ना.
मी मोके मोके सांगते रे.
हो रे काही बोल नको या बरं देणार तुला बोल पुरा मनपासून देणार
का रे यार देणार
इथला बैला
ना
दे ना एवढा बैला आखलेले
आकला देणार त्यातले मनपासून
जा मग बराबर लिहिले जय बस काहीच बोल नको
बोल नको ले नाही
राहण्या नागड.
ते.
नाही वर एक रुपया तरी बोलना पडेल.
आई शंभर वर ले जाय.
काय नाही नाही नाही
लॅटोक
अरे ले
अरे ले
नाही नाही नाही
लायल्या लायल्या
थांब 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 धर.
नाही, एक एक
अरे नाही
तू काही बोल
नाही टाका तू.
एक ना पुढे लेसू आज तू
नको तू गुच्चूबाट काही बोल नको.
नाही नाही नाही
ना तोंड देखी
तुला बैल लेणार बैल लेणार ना दे बापू दे दे बैल.
नाही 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 दिला नाही कोण नाही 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 एक नाही
तू पैसा नको दाड घेऊ बैल ली जा.
नाही ते नाही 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 पंच्याण्णव पंच्याण्णव
हा बस. अरे ले.
नाही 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 पंच्याण्णव बरोबर ठोक आते ते आते बिलकुल बिंदास.
नफानी खाई राहणू, नफानी खाई राहणू तू नफाई नफानी. हम्म.
बापू भो
नाही बाबा,
नाही भाऊ, पुरवडा पुरवडा.
ऐकले बापू भो तू ऐक म्हणे
कितला रुपयान बैल करे रे तो बैल? कितला रुपयान जाईल?
नाही, पाच हजार काढी येतील भाऊ.
तू नाही.
ले जा तू बैल, पैसा नको द्यायचो ना.
नाही बा.
ले जा तू बैल, बैला ले जा.
नाही हो, बरोबर.
एक रुपया वर लेसू तू ना भाई आज.
करल्या.
पंच्याण्णव एक रुपया चल.
नाही, एक ना पुढे एक रुपया तरी लेसू.
नाही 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 नाही.
बस बस, राहू दे उभा.
तर मित्रांनो, ही जोडच्या सौद्यावर आली होती गंमत, ती काही घेऊ शकली नाही त्या दादांते, कारण की त्यांच्या मनात नाही भरले त्यामुळे.
कॅमेरा.
ठीक आहे, ज्या शेतकऱ्यांना व्यापारींना व्हिडिओ आवडेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करावा.